नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Masala Bytes Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण पौष्टिक पोहे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आपण नेहमी कांदा आणि हिरवी मिरची, टोमॅटो, शेंगदाणे घालून जे पोहे बनवतो ते रोज रोज खाऊन आपल्याला खूप कंटाळा येतो. तर हे पौष्टिक पोहे आहेत आणि आपले पोट पण शांत राहणार आहे. तर हे पोहे पटकन बनवून होतात, थोडीशी तयारी केली की झटपट पोहे होतात आणि याच्यासाठी खूप सारं असं साहित्य पण नाही आहे. आणि चला आता आपण ही पाहूयात काय काय घेतलेलं आहे. तर ह्या छोट्या वाटीने मी हे तीन वाट्या पोहे घेतलेले आहेत. पाव वाटी चुकंदर बीट घेतलेला आहे, एक वाटी गाजराचा किस घेतलेला आहे, ही थोडीशी कोथिंबीर आहे, थोडी साखर आहे, थोडं मीठ आहे आणि फोडणीसाठी हिरव्या 3 मिरच्या आहेत छोट्या आणि थोडंसं हिंग आहे. आणि हे अद्रक आपण पोह्यामध्येच मिसळून घेणार आहोत. आणि थोडासा लिंबाचा रस आहे अर्धा चमचा, थोडी मोहरी आहे आणि हे 2 डाव तेल आहे 2 टेबलस्पून. तर याच्यामध्ये हे सर्व साहित्य अगोदर आपण मिसळून घेणार आहोत. तर पोहे हे धुवून भिजवून घेतलेले आहेत. तर आता हे याच्यामध्ये हे टाकून देणार आहोत आपण हे दोन्ही किस. हा लिंबाचा रस, हे अद्रक, ही कोथिंबीर, हे साखर, हे मीठ आणि हे सर्व आता असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकता. आता माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी हे जाड पोहे घेतलेले आहेत. आता हे आपण व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे आणि आता आपण याला फोडणी टाकायची आहे. आता आपण हे 2 डाव तेल टाकणार आहोत. तेल चांगलं तापून द्यायचं आहे. आता आपण मोहरी टाकत आहोत. तेल तापलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही हिरवी मिरची टाकायची आहे आणि हिंग. आणि याला खूप वेळ लागत नाही, खूप थोडा वेळच लागतो. मिरची आपली परतलेली आहे. आता हे आपण हे मिश्रण टाकायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये हळद वगैरे नाही टाकायची, कारण याचा बीटचा याला कलर येतो.
आपण 2 मिनिटासाठीच ह्याला झाकून ठेवायचं आहे, खूप वेळ नाही झाकून ठेवायचं. आता हे आपले पोहे तयार झालेले आहेत आणि गॅस बंद करायचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. गॅस बंद करा आणि खायला पोहे तयार आहेत. तर उद्या संडे आहे आणि उद्या हे पोहे नक्की करून पहा आणि खूप हेल्दी नाश्ता होतो हा. पोट शांत राहतं, अजिबात पोटाला भूक लवकर लागत नाही. नेहमीचे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हे पोहे बनवा आणि अशाच खूप हेल्दी रेसिपीसाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.